मालवणमध्ये 2 दिवसापूर्वी म्हणजे परवाच सभा माननीय एकनाथ शिंदेची होती आणि त्या शिंदेमध्ये मालवणवासियांना भाषणामधनं काय किंवा घोषणा कुठली झाली नाही किंवा सभेमध्ये लोकांना काय उद्देशून ते काय बोलले नाहीत, परंतु एक मात्र निश्चित झालं की त्या हेलिकॉप्टरने येताना ज्या दोन मोठ्या जड बॅगा होत्या त्या जड बॅगा मात्र मालवणात काल रात्रभर वाटत होते आणि त्यामुळे एकीकडे एकनाथ शिंदे किंवा शिंदे सेना ही भारतीय जनता पार्टी पैसे वाटतो म्हणून आरोप करतो, परंतु हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ह्यांनी पैसे वाटूनच ह्या निवडणुका जिंकलेल्या आहेत आणि आता पण कशा पद्धतीने पैसे वाटतात ह्याचा व्हिडिओ मी माझ्या सोशल मीडियाला टाकलेला आहे आणि निश्चितपणे त्या व्हिडिओत असं दिसतंय की जे पैशाच्या बॅगा कशा जड असतात आणि त्या बॅगा कशा घेऊन पळवत आहेत हे दिसतंय ते.
4 दिवसानंतर काल रात्रीसुद्धा भाजप कार्यकर्ते पैसे वाटण्याचा आरोप जो आहे तो.
नाही, मी पहिल्यांदाच सांगितलं की भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेचं शिवसेना हे दोन्ही पैसे वाटतात आणि दोन्ही कसे पैसे वाटतात हे आपल्याला मी व्हिडिओद्वारे दाखवलेलं आहे.